नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. दोन बुलेट चोरट्याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. चोरीच्या दोन बुलेट मोटारसायकलसह छत्रपती संभाजीनगर येथील संशयित आरोपीला एम आय डी सी पोलिसांनी अजिंठा चौकातून सापळा रचून अटक केल्याची कारवाई शनिवारी दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आली. त्यांच्याजवळील चोरीच्या अडीच लाख रुपये किमतीच्या दोन बुलेट मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की Jalgaon M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना छत्रपती संभाजीनगरमधील एक तरुण चोरीची महागडी बुलेट स्वस्तात विक्री करण्यासाठी अजिंठा चौफुली येथे येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Chandrakant Dhanke, police head constable Ganesh Shirsale, police constable Ganesh Thakare, Rahul Ragade, Vishal Koli, Yogesh Bari यांच्या पथकाने अजिंठा चौफुली येथे सापळा रचला. या पथकाला लाल रंगाची विना नंबर प्लेटची बुलेट घेऊन उभा असलेला एक तरुण संशयास्पद अवस्थेत दिसला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन नाव विचारलं असता त्याने साजिद खान असं सांगितलं आणि बुलेटच्या कागदपत्रांची मागणी केली असता त्याच्याकडे कोणतेही कागदपत्र नव्हते. पोलिसांनी तात्काळ बुलेटच्या चेसिस नंबरची ऑनलाईन तपासणी केली असता ती बुलेट पुणे येथील असल्याचं निष्पन्न झालं. यामुळे एक साजिद खान याला M I D C police station हद्दीत मोटारसायकल चोरीच्या संशयावरून गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याजवळ अडीच लाख रुपये किंमत दोन बुलेट मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत आणि तपासात या दोन्ही बुलेट पुणे शहरातील चंदननगर आणि छत्रपती संभाजीनगर येथील सातारा पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी झाल्याचं उघड झाले. याबाबत संबंधित पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली असून आरोपीला त्यांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने केली आहे. या गुन्ह्यात पुढील तपास गणेश शिरसाळे करत आहेत. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.